चॅनलच्या दर्शकांना मला स्मार्ट रोबोटिक रोलेटर वा तर वृद्ध, अंध व अपंगांचा जीवनसाथी या मुलीने, या विद्यार्थिनीने बनवलेला आहे आणि या त्यांचे वडील. तर अं, मॅडम, तुम्ही आम्हाला तुमचं नाव, तुमचं शाळेचं नाव आणि गावाचं, जिल्ह्याचं नाव सांगा आणि याचं सर्व उद्दिष्ट वगैरे सर्व भूमिका स्पष्ट करा.
सर, मी श्रावणी सोमेश्वर ईशरशेटे, श्री केशवराज माध्यमिक विद्यालय लातूर येथून आले आहे आणि आता सध्या राजर्षी शाहू महाविद्यालय येथे शिकते. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे स्मार्ट रोबोटिक रोलॅटर. आपण पाहतो की केंद्र सरकारने अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्यापैकी एक योजना म्हणजे जन आरोग्य योजना. त्याबरोबर तीन स्मार्ट इनिशिएटिव्ह आहेत, smart city, smart agriculture and smart medicine. तर स्मार्ट मेडिसिन या इनिशिएटिव्हच्या अंतर्गत मी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. अ, तर सर, आज आपण पाहतो की ग्लोबल पॉप्युलेशन आहे सेव्हन पॉईंट एट बिलियन आणि त्याचे टेन पर्सेंट सध्या ओल्ड एज पीपल्स आहेत आणि डब्ल्यू एच च्या एस्टिमेशन नुसार टू थाउजंड फिफ्टी पर्यंत ट्वेंटी टू पर्सेंट पर्यंत जाऊ.